नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. नगररचना आणि मूल्य निर्धारण विभाग यांच्या अंतर्गत बघा नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या जाहिरातीबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया की रिक्त जागा किती आहेत, त्यासोबतच बघा शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे आणि वयोमर्यादा किती असणार आहे, पगार किती मिळणार आहे, याच्याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याआधी बघा, तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून बघा तुम्हाला अशाच नवीन अपडेट जे तुम्हाला सर्वप्रथम माझ्या चॅनलवरती मिळत राहतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा तुम्हाला इथं दिसून येत असेल की नगररचना आणि मूल्य निर्धारण विभाग यांच्या अंतर्गत जर बघितलं आपण तर बघा कनिष्ठ आरेखक गट क या पदासाठी उमेदवारांना सर्वसाधारण सूचना जे की सांगण्यात आलेलं आहे. आता यामध्ये बघा सर्वात आधी अर्ज करण्याची पद्धत जी आहे तुम्हाला इथे दाखवण्यात आलेली आहे. बघा ही जी जाहिरात आहे संपूर्ण जाहिरात आलेली आहे. याच्या आधी जर बघितलं आपण तर लोकमतच्या न्यूजपेपरवरती याची शॉर्ट जाहिरात जी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आता याची डिटेलमध्ये नोटिफिकेशन आलेली आहे, तुम्ही संपूर्ण इथे बघू शकता. मी तुम्हाला याच्याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहे. आता यामध्ये अर्ज करण्याची पद्धत बघा, कृपया सगळ्या सूचना वाचा आणि मगच अर्ज भरा, जेणेकरून बघा यामध्ये काही चूक व्हायला नको म्हणून त्यांनी आधीच संपूर्ण सूचना जी आहे तुम्हाला वाचणं गरजेचं आहे, मगच तुम्हाला अर्ज करायचा आहे. आता सूचना जर बघितल्या तर बघा अर्ज भरण्याबाबत सूचना यामध्ये दिलेल्या आहे की अर्जामध्ये खालील टप्पे आहेत, जसे की बघा नोंदणी, नवीन खाते निर्माण करणे, प्रोफाईल निर्मिती आणि प्रोफाईल अद्ययावत करणे, अर्ज सादरीकरण, ऑनलाईन परीक्षा शुल्क भरणे, छायाचित्र आणि स्वाक्षरी अपलोड करणे, अर्जाची प्रिंट आउट काढणे, ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकास म्हणजेच की बघा सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री तेवीस वाजून एकोणसाठ वाजल्यानंतर संकेतस्थळावरील लिंक बंद केली जाणार आहे, जे की बघा सतरा सात दोन हजार पंचवीस पर्यंत जे आहे त्याची अंतिम दिनांक राहणार आहे. आता बघा यामधील जे महत्त्वाचे पॉईंट आहे मी तुम्हाला ते सांगणार आहे. जसं की बघा तुम्हाला इथं पदसंख्या दाखवण्यात आलेली आहे, कनिष्ठ आरेखक पदसंख्या व त्या पदाकरिता विहित आरक्षणासाठी बघा इथं प्रवर्ग, पदसंख्या आणि संपूर्ण जे माहिती आहे इथं दिसून येणार आहे तुम्हाला. सर्वात आधी जर बघितलं तुम्ही तर इथं पदसंख्याबद्दल माहिती इथं बघू शकता आणि इथं तुम्हाला टोटल जो हा डाटा आहे तुम्हाला कॅटेगरी वाईज दिसणार आहे. एकूण जर पदे जर बघितली आपण तर बघा तुम्हाला अठ्ठावीस दिसणार आहे. आता कॅटेगरी वाईज किती जागा आहे तुम्ही या कॅटेगरी वाईज तुम्ही इथं बघू शकता. याची जी संपूर्ण जे पी डी एफ आहे मी माझ्या Telegram चॅनलवरती दिलेली आहे. तुम्ही जर का माझ्या Telegram चॅनलला जॉईन झाले नसाल तर बघा लिंक जे मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे त्यावरून तुम्ही जॉईन होऊन तुम्ही संपूर्ण जे नोटिफिकेशन आहे ते बघू शकता. आता जर बघितलं आपण तर बघा सर्वसाधारणमध्ये किती जागा आहेत कॅटेगरी वाईज तुम्ही इथं बघू शकता. टोटल जे जागा आहेत यामध्ये अठ्ठावीस जागा यामध्ये दाखवण्यात आलेल्या आहे. आता जर खाली आणखी जर बघितलं आपण तर बघा तुम्हाला मी वेळापत्रकबद्दल सांगतो की वेळापत्रकमध्ये काय काय दिलेलं आहे. तर बघा यामध्ये बघा कार्यवाहीचा टप्पा आणि दिनांक व कालावधी, जसे की बघा ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी जो आहे दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी सतरा वाजून वाजल्यापासून ते दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस जे की बघा एकोणीस जून पासून जे तुमची अर्जाची प्रक्रिया सुरू होणार आहे आणि वीस जुलै तुमची लास्ट डेट असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक जे आहे एकवीस जुलै दोन हजार पंचवीस आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे याबाबतच्या सूचना विभागाच्या जे की बघा याची वेबसाईट दिलेली आहे W W W D T P Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. जे की बघा तुमचे जे प्रवेशपत्र आहे ऑनलाईन प्रकारे कशा काढण्यात येणार, तर बघा तुम्हाला या वेबसाईटवरती जे आहे तुम्हाला मिळून जाणार आहे. त्याच खाली बघा यामध्ये टीपमध्ये काय काय सांगण्यात आलेलं आहे, तर बघा कनिष्ठ आरेखक पदासाठी ऑनलाईन परीक्षा स्वतंत्रपणे स्वतंत्र वेळापत्रकानुसार घेण्यात येतील. याबाबतच्या सूचना वेळोवेळी विभागाच्या जे की तुम्हाला या वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येतील. आणखी जर बघितलं तर बघा उमेदवारांच्या संख्येस अनुसरून ऑनलाईन परीक्षा आवश्यकतेनुसार वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या सत्रामध्ये घेण्यात येईल. कनिष्ठ आरेखक या पदासाठीची परीक्षा दोन स्तरावर घेण्यात येणार असून प्रथमतः ऑनलाईन परीक्षेमध्ये किमान पंचेचाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळालेल्या उमेदवारांचीच व्यावसायिक चाचणी परीक्षा स्वतंत्रपणे स्वतंत्र वेळापत्रकानुसार घेण्यात येईल. बघा दोन स्तरावर याची जे परीक्षा घेण्यात येणार आहे आणि ऑनलाईन परीक्षेमध्ये किमान पंचेचाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळालेल्या उमेदवारांची जी आहे व्यावसायिक चाचणी परीक्षा स्वतंत्रपणे घेण्यात येणार आहे. तुम्ही लक्षात घ्या, ज्या कोणा विद्यार्थ्यांनी पंचेचाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण घेतले त्यांची जे आहे व्यावसायिक चाचणी परीक्षा होणार आहे. त्याच खाली जर बघितलं आपण सेवा प्रवेश नियमानुसार आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता म्हणजेच की बघा कनिष्ठ आरेखक गट क या पदासाठी जर बघितलं आपण तर शैक्षणिक अर्हता काय मागण्यात आलेली आहे, तर बघा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर मान्यता प्राप्त शासकीय संस्थेतून दोन वर्षाचे स्थापत्य किंवा वास्तुशास्त्रीय आरेखक पाठ्यक्रम उत्तीर्ण प्रमाणपत्र किंवा जे की बघा तुम्हाला इथं संपूर्ण जे आहे शैक्षणिक पात्रतेबद्दल यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. यामध्ये बघा two year certificate course of draftsman civil under craftsman training scheme जे की बघा C T S in government approve industrial training institute and awarded national trade certificate N T C by N C V T which is recognise world wide किंवा तुम्हाला सर्टिफाईड कोर्स जे ड्राफ्टमॅन सिव्हिल किंवा अप्रेंटिसशिप केलेली असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यामध्ये संपूर्ण जे आहे तुम्हाला शैक्षणिक पात्रताबद्दल यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. तसेही बघा तांत्रिक अर्हतामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की नामनिर्देशनाने उक्त पदावर नियुक्त करावयाच्या व्यक्तीने मान्यताप्राप्त संस्थेतून स्वयं संगणक सहाय्यित आराखडा ऑटोकॅड किंवा अवकाशी नियोजन स्पॅशियल प्लॅनिंग यामध्ये भौगोलिक माहिती प्रणाली जी I S परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र धारण केलेले असावे यामध्ये यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. परंतु उमेदवाराने राष्ट्रीय कौशल्य अर्थ संरचना त्यांच्याशी संलग्न स्थापत्य किंवा वास्तुशास्त्रीय आरेखक पाठ्यक्रम उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र धारण केलेले असल्यास त्याला मान्यता प्राप्त संस्थेतून स्वयंसंगणक सहायता आराखडा ऑटोकॅड किंवा अवकाशी नियोजन यामध्ये भौगोलिक माहिती प्रणाली जी I S परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र धारण करण्यापासून सूट देण्यात येईल. जसे की यामध्ये संपूर्ण शैक्षणिक अर्हतेबद्दल जी माहिती आहे यामध्ये सांगण्यात आलेली आहे.
तुमचं जर यापैकी कोणतं पण काही झालेलं असेल, म्हणजे की तुमचं बघा कोर्स जर झालेला असेल हा कंप्लीट, तर नक्कीच तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. जे की बघा गट क ची पोस्ट आहे, खूप चांगली पोस्ट आहे आणि तुम्हाला पगार पण खूप चांगला मिळणार आहे यामध्ये. यामध्ये आणखी जर बघितलं टीपमध्ये तर बघा यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की प्रस्तुत जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकास उमेदवारांनी संबंधित किमान शैक्षणिक पात्रता व तांत्रिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. तर बघा तुम्ही जर का अर्ज करणार आहात या पदासाठी तर बघा शैक्षणिक अर्हता आणि तांत्रिक अर्हता जी आहे तुमची धारण करणे आवश्यक आहे. आता बघा या पदासाठी जर बघितलं तर परीक्षा शुल्क आहे. परीक्षा शुल्कबद्दल यामध्ये माहिती दिलेली आहे की अराखीव खुला प्रवर्गासाठी जर बघितलं तर हजार रुपये जे आहे परीक्षा शुल्क लागणार आहे आणि राखीव प्रवर्गासाठी जे की बघा मागासवर्गीय कॅटेगरी येतात एस सी एस टी या कॅटेगरीसाठी जर बघितलं आपण तर बघा नऊशे रुपये तुम्हाला इथं परीक्षा शुल्क भरावायचे आहे. त्याच खाली बघा तुम्हाला वयोमर्यादाबद्दल सांगण्यात आलेले आहे की वयोमर्यादा किती लागणार आहे. तर बघा मागास वर्गासाठी जर बघितलं तर अठरा ते अडतीस वर्ष आणि मागासवर्गीय कॅटेगरीसाठी जर बघितलं तर अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यासोबतच बघा दिव्यांग कॅटेगरीसाठी जर बघितलं तर अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. आणखी जर बघितलं आपण की याचा जो अभ्यासक्रम आहे तो काय असणार आहे तर बघा तुम्हाला कनिष्ठ आरेखक याचा अभ्यासक्रम तुम्हाला इथे दाखवण्यात आलेला आहे. जो की बघा विषय जर बघितला सर्वात आधी तर मराठी, मराठीमध्ये तुम्हाला कोणकोणते घटक दिसून येणार आहे तर घटकबद्दल यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. प्रश्न जे एकूण तुम्हाला पंधरा प्रश्न मिळणार आहे आणि एकूण गुण जे तुमचे तीस असणार आहे, म्हणजेच की एका प्रश्नाला दोन गुण तुमचे मिळणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. घटकमध्ये बघा तुम्हाला मराठी विषयातून काय काय विचारलं जाणार आहे, व्याकरण, सर्वसामान्य शब्दसंग्रह, म्हणी आणि वाक्प्रचार यांचा अर्थ आणि उपयोग, उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे, जे की तुम्ही संपूर्ण ही जी माहिती आहे यावरून बघू शकता. आता दुसरा जर विषय बघितला आपण तर बघा दुसरा विषय आहे इंग्रजी. इंग्रजीमध्ये बघा तुम्हाला घटक कोणकोणते विचारले जातील तर बघा grammar, common vocabulary, sentence structure, idiom and phrases and their meaning, comprehension of passage, sentence agree arrangement and error correction, जे की बघा पंधरा प्रश्न विचारले जातील आणि तीस गुण यामध्ये पण मिळणार आहे. सामान्य ज्ञानमध्ये जर बघितलं आपण तर बघा तुम्हाला चालू घडामोडी, भारताची राज्यघटना, महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचे व भारताचे नागरीकरण, यामध्ये बघा तुम्हाला प्रत्येक घटकामध्ये किती किती प्रश्नांची संख्या विचारल्या गेलेली आहे. तर बघा चालू घडामोडीमध्ये तीन मार्क तुम्हाला विचारले गेलेले आहे. मूलभूत संगणक ज्ञानासाठी जर बघितलं तर माहिती तंत्रज्ञानासाठी दोन जे आहे तुम्हाला प्रश्न विचारले जातील. तांत्रिक संज्ञा आणि त्याचा वापरासाठी दोन मार्क तुम्हाला विचारले जातील. संगणक सहायता स्वयंचलित संरचनासाठी ऑटोकॅडसाठी जर बघितलं तर तीन मार्क तुम्हाला यातून विचारले जातील. भौगोलिक माहिती प्रणाली जी I S आणि जी पी एस मधील मूलभूत संकल्पना व टूल्स यामधून जर बघितलं तर तुम्हाला पाच मार्क म्हणजेच की पाच प्रश्न तुम्हाला विचारला जाणार आहे. असे करून टोटल जे आहे तुम्हाला पंधरा प्रश्न आणि एकूण गुण जे आहे तुम्हाला तीस असणार आहे. आणखी जर बघितलं चार नंबरला तर बौद्धिक चाचणीमधून तुम्हाला बघा पंधरा प्रश्न विचारले जातील, जे की बघा टोटल जे प्रश्न असतात ते होणार आहे तुमचे साठ आणि गुण जे आहे एकशे वीस होणार आहे. म्हणजेच की बघा मल्टिप्लिकेशन राहणार आहे, एका प्रश्नाला तुम्हाला दोन गुण मिळणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता बघा यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे आणखी की कनिष्ठ आरेखक या पदासाठीची परीक्षा दोन स्तरावर घेण्यात येणार असून प्रथमतः ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर लेखी परीक्षेत किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त होणार उमेदवार व्यावसायिक चाचणीसाठी पात्र होतील. किमान पंचेचाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळालेल्या उमेदवारांचीच व्यावसायिक चाचणी परीक्षा स्वतंत्रपणे स्वतंत्र वेळापत्रकानुसार घेण्यात येईल. मी तुम्हाला आधीच सांगितलं की यामध्ये दोन स्तरावर तुमची परीक्षा घेण्यात असून प्रथम परीक्षेमध्ये तुम्हाला पंचेचाळीस टक्के किंवा पंचेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त गुण मिळालेले उमेदवारच तुम्हाला व्यावसायिक चाचणीसाठी पात्र होतील, एवढं तुम्ही लक्षात घ्या. तसेच लेखी परीक्षेतील व व्यावसायिक चाचणीमधील प्राप्त गुण एकत्रित करून एकूण दोनशे गुणांपैकी प्राप्त गुण विचारात घेऊन निवड सूची प्रसिद्ध करण्यात येणार आहे. दोन्हीची मिळून जे आहे तुमची निवड सूची प्रसिद्ध करण्यात येणार आहे. प्राप्त अर्जांची संख्या विचारात घेता लेखी परीक्षा एका सत्रापेक्षा अधिक सत्रामध्ये परीक्षा आयोजित करावी लागल्यास झेड स्कोर नॉर्मलायझेशन पद्धत करण्यात येणार आहे. अशा प्रकारे बघा याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. आता कनिष्ठ आरेखक गट क संवर्गाचे कार्य आणि जबाबदाऱ्या पुढील प्रमाणे नमूद करण्यात येत आहे. तुम्ही इथं संपूर्ण जी माहिती आहे बेसिकची, म्हणजेच की काम काय असणार आहे आणि काय तुम्हाला करावे लागणार आहे याच्याबद्दलची संपूर्ण माहिती जी आहे तुम्हाला या पी डी एफमध्ये दिसून येणार आहे. याची जे पी डी एफ आहे मी तुम्हाला माझ्या Telegram चॅनलवरती दिलेली आहे, त्यावरून तुम्ही संपूर्ण ही जी माहिती आहे ते बघू शकता. आणि झेड स्कोर नॉर्मलायझेशन कशा प्रकारे असणार आहे तुम्ही इथं फॉर्म्युला पण बघू शकता. यामध्ये संपूर्ण जी माहिती आहे तुम्हाला इथे दे-, देण्यात आलेली आहे. तर बघा अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला व्हिडिओमध्ये जर काही अडचण असेल, काही तुम्हाला प्रश्न करायचे असतील तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकेल. आणि ज्यांना कोणाला अर्ज करायचे असतील तर बघा एकोणीस तारखेपासून जे आहे ते अर्जाची प्रक्रिया सुरू होणार आहे आणि अर्जाची जी लिंक आहे मी माझ्या Telegram चॅनलवरती देणार आहे, त्यावरून तुम्ही अर्ज करू शकता. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.